बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे लायन्स क्लब ऑफ उमदी व होर्तिकर युथ फाउंडेशन उमदी यांच्या संयुक्त विद्यमाने आज शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30 वाजता भव्य सुरपटी क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आले आणि हे उद्घाटन जत तालुक्याचे सहाय्यक निबंधक माननीय श्री अमोल डफळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी उद्योगपती माननीय प्राध्यापक राजेंद्र कोळेकर, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, त्याचबरोबर चिदानंद रगटे, अशोक मासाळ, हनुमंत नाटेकर, ॲडव्होकेट चन्नाप्पन्ना होर्तीकर, माननीय डॉक्टर लायन रवींद्र हत्तळी, माननीय श्री SC जमादार, माननीय श्री मनोहर शिंदे, मानसिद्धा पुजारी राम मठपती, DC Basargaon, माननीय लायन सचिन होर्तीकर, ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री सचिन चव्हाण, माननीय लायन घनश्याम चौगुले, माननीय लायन सविता चव्हाण सह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं नियोजन उमदी येथील समतानगर आश्रमशाळेच्या ठिकाणी करण्यात आले. हा नामशेष होत असलेला सुरपटी खेळ पुन्हा एकदा घेऊन या लायन्स क्लबनं मोठं कार्य केल्याचं या ठिकाणी बोलताना मान्यवरांनी व्यक्त केलेलं आहे.
जिल्हा परिषदेला जो जात होतं का नाही पूर्वी आम्ही, त्यावेळीच गोष्ट सगळं आता लक्षात यायला लागलंय. आज सुरपाटी आणि चिनदांड आणि गोट्या खेळायचं ही सगळं आपण आता सुरू करायचं आहे. सगळं आम्ही आता मगाशी डफळे साहेबांनी आणि कोळेकर साहेबांनी, कांबळे साहेबांनी जो सांगितलेलं आहे, सगळं आम्ही आता सगळं ही विसरत चाललेलं आहे. आणि असला कार्यक्रम घेण्यासाठी आमचा जो उद्घाटक साहेब आहेत अमोल डफळे साहेब, याला या कार्यक्रमामध्ये पहिला येणाऱ्या व्यक्तीला त्यांनी 15,555 त्यांनी जाहीर केलेले आहे. आणि त्यानंतर प्रोत्साहन म्हणून बाबा असले खेळ जगला पाहिजे, टिकला पाहिजे, ही पूर्वजांनी केलेला जो व्यवस्था आहे ही असंच जाण्यासाठी सुद्धा आमचा कोळेकर सरांनी देखील या कार्यक्रमासाठी त्यांनी 11,111 रुपये सुद्धा त्यांनी जाहीर केलेले आहे. आणि आमच्या उमदी गावचे सुपुत्र आणि आमचे उद्योगपती आणि विद्यमान ग्रामपंचायतीचे सदस्य सन्माननीय सचिन चव्हाण साहेब या कार्यक्रमामध्ये येणारा, भाग घेणारा, जो सामन्यामध्ये तिसरा क्रमांकामध्ये येणारा जो टीम आहे त्यांच्यासाठी 7,777 रुपये चव्हाण साहेबांनी जाहीर केलेले आहे.
अतिशय उत्कृष्ट खेळ. अटीतटीचे सामना उमदी व कारंडेवाडी यांच्यामध्ये.